पुढील चार दिवस राज्यात पावसाचा जोर वाढणार. मुंबई, ठाणे, कोल्हापूरसह राज्यातील चौदा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता. राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ होत आहे. दरम्यान आजपासून पुढील चार दिवस म्हणजे चार ऑगस्टपर्यंत राज्यात जोरदार पावसाची शक्यता ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवली आहे. चार ऑगस्टपर्यंत राज्यात भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असल्याचे खुळे म्हणाले आहेत. माणिकराव खुळे यांना दिलेल्या माहितीनुसार राज्यातील चौदा जिल्ह्यात अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. राज्यातील मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर अशा चौदा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता माणिकराव खुळे यांनी वर्तवली आहे. माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार सोळा जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे. यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, नागपूर, यवतमाळ आणि भंडारा या जिल्ह्यांचा समावेश आहे. Bureau report, S B N Marathi.